परमेश्वर लाहुडकार यांनी प्रभाग क्रमांक दोन मधील मंजूर विकास कामे तातडीने सुरू करण्याची मागणी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे परमेश्वर लाहुडकार यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दोन मधील मंजूर विकास कामे तात्काळ सुरू करून नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी नगर परिषद प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. हे निवेदन मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस गुरुवार रोजी नगर परिषद शेगाव येथील मुख्याधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की, प्रभाग क्रमांक दोन मधील विविध विकास कामांना मंजुरी मिळूनही प्रत्यक्ष कामांना सुरुवात झालेली नाही. या भागातील रस्ते, नाली व इतर मूलभूत सुविधांची कामे रखडल्यामुळे स्थानिक नागरिकांना दैनंदिन अडचणीचा सामना करावा लागत आहे. संबंधित अधिकाऱ्याकडून या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. मंजूर निधी उपलब्ध असतानाही कामे प्रलंबित ठेवली जात असल्याने नागरिकांमध्ये नाराजी वाढत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी मनसेचे परमेश्वर लाहुडकार यांनी नगर परिषद प्रशासनाने तातडीने कामांना सुरुवात करावी, अन्यथा मनसेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे. युवा क्रांती न्यूज, शेगाव.